नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण 3 जून रोजीचे महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. देवळा 100 ते 1675, सरासरी 1400 रुपये. दिंडोरी 801 ते 2331, सरासरी 1451 रुपये. पिंपळगाव बसवंत 600 ते 2381, सरासरी 1425 रुपये. लासलगाव 500 ते 2000, सरासरी 1400 रुपये. नागपूर 800 ते 1600, सरासरी 1400 रुपये. इस्लामपूर 800 ते 2500, सरासरी 1700 रुपये. सोलापूर 100 ते 2100, सरासरी 1000 रुपये. मुंबई 700 ते 1600, सरासरी 1150 रुपये. कोल्हापूर 500 ते 1800, सरासरी 1000 रुपये. दौंड केडगाव 100 ते 1600, सरासरी 1200 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.